प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. हो, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. मनसे करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.
तर डोंगर आहे, ज्या ठाणे जिल्ह्याची शहराची सुंदरता जर तुम्हाला राखून ठेवायची असेल तर आपल्याला जी नैसर्गिक गोष्टी लाभलेल्या आहेत त्याचं संरक्षण करणं हे आपलं काम आहे. आणि मी जे म्हणतोय ते नैसर्गिक ठाण्याची सुंदरता टिकावी यासाठी मी या सगळ्या गोष्टी बोलतोय.
अनधिकृत बांधकामावरती हात उचलण्याआधी रमजानचा महिना जाऊ द्या असं देखील सांगण्यात आलं होतं.
रमजानच्या पवित्र महिन्याचा मीही आदर ठेवला आणि मीही माझ्या भूमिकेत सतत म्हणत होतो की ठीक आहे, हरकत नाही, रमजानचा महिना जाऊ द्या आणि त्याच्यानंतर त्याच्यावर योग्य तो निर्णय घ्यावा किंवा योग्य ती कारवाई झाली पाहिजे. जी गोष्ट चुकीची आहे त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. शहर हे कोणाच्या बापाचं नाही. ठीक आहे,
या भेटीतून तुमची जी भूमिका आहे त्याची आठवण करून घेऊ शकतो का यामधून? कारण
मी सतत आठवण करत देत राहणार. मी माझ्या भूमिकेवरनं कधीच पाठी नाही मिळणार. मी ठाण्यातही तेच बोलत होतो, मुंब्र्यातही तेच बोलतो.
आज
मुंब्र्यात लागलेल्या बंदीनंतर आमच्या राजूला खूप त्रास सहन करावा लागला होता. सो बंदी उठल्यानंतर पहिलं राजूच्या कुटुंबाला भेटणं माझ्या दृष्टीने खूप गरजेचं होतं आणि म्हणून मी राजूच्या कुटुंबाला आमच्या भेटायला आलो होतो. जे आमचे महाराष्ट्र सैनिक इथे अतिशय राजसाहेबांवर प्रेम ठेवून काम करतात, अशांना भेटणं हे माझं एक कर्तव्य असतं आणि ते कर्तव्य पार पाडण्यासाठी मी इथे आलेलो आहे.
अविनाश दादा, विरोधक कुठेतरी तुम्हाला इथे येण्यापासून थांबवत होते, मात्र.
मला विरोधकांशी काही घेणं देणं नाही आहे. माझ्या दृष्टीने माझे पदाधिकारी खूप महत्त्वाचे आहेत. जे सन्माननीय राजसाहेबांनी कुठलीही भूमिका घेतल्यानंतर त्यांच्याबरोबर ठाम राहतात. ज्या वेळेला ते ह्या सगळ्या गोष्टी करत असतात त्यावेळेला त्यांच्या कुटुंबियांना त्यांची खूप काळजी असते. सो माझं कर्तव्य आहे की माझे मुंब्रा भागात, कौसा भागात जे पदाधिकारी राहतात त्यांना भेट देणं, त्यांच्या कुटुंबियांना भेटणं हे माझं कर्तव्य असतं. ते मी आज पार पाडायला आलो. मी त्या दिवशी म्हटलं, ज्याला काय बोलायचं आहे त्यांनी बोलावं. अविनाश जाधव वाघाची चाल चालणार. मला जे करायचं आहे ते मी करणार. मी जे म्हणतोय ते कुठल्याही धर्माच्या विरोधात बोलत नाही आहे. मी जे बोलतोय ते अनधिकृत गोष्टींच्या बाबतीमध्ये बोलतोय आणि त्यात मंदिरही आली आणि मस्जिदही आली. मी मंदिर हा विषय कधी टाळला होता का तर नाही. माझ्या सगळ्या भाषणं तुम्ही ऐका. मी जर मंदिर असेल तर मंदिरही आणि मस्जिद असेल तर मस्जिदही. सो ही माझी भूमिका जर कोणाला चुकीची वाटत असेल तर मग त्यांनी स्पष्ट करावं खरं योग्य भूमिका काय. आणि मला असं वाटलं वन अधिकारी जो काही निर्णय घेतील त्याची वाट पाहतोय. त्यांनी 30 तारखेपर्यंत माझ्याकडे मला वेळ दिलेली आहे की 30 तारखेपर्यंत आम्ही योग्य ती कारवाई करू असं त्यांनी मला सांगितलं आहे. सो 30 तारखेपर्यंत वाट बघू,
कारवाई नाही झाली तर पुढचं?
बघूया.